मागील आठ दिवसापासून सर्व महाराष्ट्र ढवळून निघत आहे. एका बाजूनी गणपतीचे आगमन झाले, दुसऱ्या बाजूनी मनोज जरांगे यांनी सरकारला धमकी दिली की आम्ही येऊन मुंबईत आंदोलन करू. आणि या आंदोलनामध्ये आपण पाहतोय आज कोण जिंकलं आणि कोण हरलं, कोणत्या बाबी महत्त्वाच्या आहेत कोणत्या नाहीत याची जरी आपण चर्चा करीत राहिलो तर एक मात्र नक्की, एक मराठा लाख मराठा याचा दणका या महाराष्ट्र सरकारला मात्र बसलेला आहे. शेवटी या सरकारला त्यांच्या या आंदोलनाच्या बाबतीमध्ये इतकी दयनीय अवस्था झाली की ते त्यांना शेवटी हायकोर्टच्या आदेशाचा आधार घ्यावा लागला. आणि हे जे आंदोलन यासाठीच महत्त्वाचं आहे, हे एक ऐतिहासिक आंदोलन आहे. हे सरकार जनतेच्या प्रश्नाबद्दल इतकं बेपर्वा आहे, जनतेच्या कुठल्याही मागण्या मान्य करायच्या नाहीत, उलट जनतेला बड्या उद्योगपतींच्या हितासाठी चिरडून टाकायचं हे जे सुरू होतं याला एक जबरदस्त दणका या आंदोलनामधून मिळालेला आहे. परंतु हे आंदोलन झाल्यानंतर महाराष्ट्र सरकारने जो एक निर्णय घेतलेला आहे तो अतिशय भयानक आहे. विधिमंडळामध्ये त्याने असं सांगितलं की आठ तासाची पाळी कामगारांची आहे ती बारा तास करून टाकली आणि दुकानामध्ये काम करणारे वगैरे कामगार आहेत त्यांची किमान नऊ तास नोकरी केली. हा निर्णय याच्यासाठी भयानक आहे की जगभर असं ठरलेलं आहे की कामगारांना आठ तास काम करावं, आठ तासापेक्षा जास्त काम करून घेतलं तर त्याचा सरळ सरळ ओव्हरटाईम द्यायचा. परंतु या सरकारच्या निर्णयामध्ये महाराष्ट्र सरकारच्या ओव्हरटाईम बद्दलचा निर्णय हा अत्यंत गोंधळाचा, कपट कारस्थानाचा आणि मालकांना मदत करण्याचा आहे. कारण एका बाजूनं म्हणतात की ते अठ्ठेचाळीस तास तुम्हाला काम करावं लागेल आठवड्यातून आणि अठ्ठेचाळीस तासापेक्षा जास्त दिवस जर तुम्ही काम केलं तर तुम्हाला ओव्हरटाईम मिळेल, कामगाराची संमती लागेल, असंही त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. आणि हे म्हणता म्हणता म्हणतात की आम्ही अठ्ठेचाळीस तासाचे साठ तास केलेले आहेत. <clears throat> हा जो निर्णय आहे तो निर्णय आपण जर तपासून बघितला तर हीच मुंबई आहे, हाच महाराष्ट्र आहे, ज्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी अटकेपार झेंडा रोवला त्याच मुंबईमध्ये आठ तासाच्या पाळीसाठी गिरणी कामगारांनी लाठीमार झेललेला आहे, गोळीबार झेललेला आहे आणि या लढ्यामधून हा आठ तासाचा दिवस उदयास आलेला आहे. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ब्रिटिशांनी सुद्धा गिरणीमध्ये काम करणाऱ्या कामगारांना बारा तास सोळा तासाची सक्ती केलेली होती, त्याच्याविरोधी मोठा संघर्ष झाला.
आणि त्याच्यानंतर किमान वेतन कायदा असेल, इंडस्ट्रियल डिस्प्यूट ॲक्ट असेल, तो आठ तास कामाचा दिवस ठरला गेला. आठ तासापेक्षा जास्त काम केल्यास डबल दराने ओव्हरटाईम द्यावा असा निर्णय झाला. गंमत आहे या निर्णयाबद्दलची चर्चा करताना. महाराष्ट्रामध्ये पाच लाखापेक्षा जास्त यंत्रमाग कामगार आहेत. या चळवळीची गेल्या पन्नास वर्षापासूनची मागणी आहे की या धंद्यामध्ये जी बारा तासाची पाळी आहे ती बंद करा, आठ तासाची सुरू झाली पाहिजे. परंतु पन्नास वर्षे झाली सरकारने याच्याकडे लक्ष केले घेत दिलेलं नाही. या यंत्रमाग उद्योगामध्ये कामगारांना हजेरी कार्ड दिलं जात नाही, पगारपत्रक दिलं जात नाही, बारा बारा तास काम करून घेतलं जातं, ओव्हरटाईमचा पगार दिला जात नाही आणि आठ तासाचं किमान वेतन मिळावं अशी मागणी आहे. किमान वेतन जाहीर झालं, परंतु हे किमान वेतनाची अंमलबजावणी महाराष्ट्र सरकार अजिबात करत नाही. किमान वेतन कायद्यामध्ये कायदा मोडणाऱ्यांना सहा सहा महिने शिक्षेची तरतूद आहे. जो रेकॉर्ड ठेवत नाही, किमान वेतनापेक्षा कमी पगार देतो, पण एकाही मालकावर कारवाई करायची दानत या सरकारमध्ये नाही. त्यामुळे यांनी साठपेक्षा जास्त उद्योगामध्ये किमान वेतन जाहीर केलेलं आहे, पण त्या किमान वेतन कायद्याची अंमलबजावणी एकाही उद्योगामध्ये होत नाही. अशा प्रकारे याच्या आधी जी सगळी पिळवणूक चालू होती, व्यवहारामध्ये यांनी कामगार कायदे सगळे मोडून काढलेले होते आणि आता त्यांनी निर्णय करून त्याच्यावर बोळा फिरवलेला आहे. त्याचा निषेध करावा तेवढा थोडाच आहे. यंत्रमाग असो किंवा हॉस्पिटलमध्ये काम करणे असो, बांधकामातलं काम करणे असो, शेतमजूर असो, या सर्वांच्या कामाचे तास बघा की तुम्ही आठ तासापेक्षा जास्त केलं तर फार कमी ठिकाणी ओव्हरटाईमचा पगार मिळतो, अन्यथा ओव्हरटाईमचा पगार मिळत नाही. आज माणूस म्हणून जगण्यासाठी आठ तास काम केल्यानंतर त्याला विश्रांतीची गरज असते, कुटुंबाबरोबर वेळ घालवण्याची गरज असते, त्याचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे. याची कसलीही पर्वा न करता निर्लज्जपणे बारा तास काम करायला सांगतायत, त्याला काही त्याच्याबद्दल वाटत नाही. नऊ तास काम करायला सांगतात आणि सरळ फसवणूक करतात. एका बाजूने सांगायचं तुम्ही बारा तास काम करायचं आणि दुसऱ्या बाजूने सांगायचं की आठवड्यातलं तुम्ही अठ्ठेचाळीस तासच काम करा आणि तीन महिन्यामध्ये तुमचे एकशे चव्वेचाळीस दिवस ओव्हरटाईमपेक्षा जास्त करू नये. आज करतात ना. यंत्रमागातला कामगार हा रोज बारा तास पाळी करतो, म्हणजे तो तीन महिन्यामध्ये ज्यादा तीनशे तास काम करतो. त्याला त्याचं काही वेतन मिळत नाही, काही रेकॉर्ड ठेवलं जात नाही. आणि यांची जी काही ही आकडेवारी आहे ही अत्यंत फसवणूककारी आहे. उघडं उघडं सत्य उघड सत्य ही आहे की आता तुम्ही आठ तास करायचं नाही, बारा तास काम करायचं आणि तुम्हाला आठ तासाला जे रोजगार मिळत होता तेवढाच मिळणार. आता अनेक एम I D Cs मध्ये हीच अवस्था होणार आहे. फॅक्टरी ऍक्टमध्ये जर यांनी बारा तासाची तरतूद केली असली तरी त्याला अजून राज्यपालाची मंजुरी नाही, राष्ट्रपतीची मंजुरी नाही. हा जो कायदा आहे, ज्या कायद्याखाली हे सांगतायत तो Industrial Dispute Act, Minimum Wages Act, हे जे कायदे आहेत ते आठ तासाचे पाळीचेच आहेत. त्याच्यामध्ये ही भारत सरकारला दुरुस्ती केली पाहिजे. तसं न करता हा जो आगाऊपणा महाराष्ट्र सरकारने केलेला आहे तो अत्यंत अन्यायकारक असून कामगारांची श्रमाची लूट करणे, त्यांच्याकडनं अनन्वित पद्धतीने काम करून घेणे, केलेल्या कामाचा मोबदला न देणे, जे मोबदला देत नाहीत त्यांच्यावर काही कारवाई न करणे, असा हा प्रकार असल्यामुळे त्याचा आम्ही निषेध करतोय. त्याचबरोबर मी आज आपल्याला फक्त नमूद करून ठेवतो की हे महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचा कारभार जवळजवळ आता ठप्प झालेला आहे. फक्त भांडी वाटपाचा कार्यक्रम चालू आहे आणि भांडी वाटपामध्ये सगळ्या कामगारांचं शोषण चालू आहे, फसवणूक चालू आहे. आज एक रुपये माफ केला म्हणून सांगतायत आणि दुसऱ्या बाजूला ते ऑनलाईन ऑपरेटच होत नाही, त्यांना त्याचं कार्ड मंजूर झाले म्हणून त्याची पावती मिळत नाही. म्हणजे एक रुपये रद्द एक रुपये रद्द केला म्हणून सांगायचं आणि दुसऱ्या बाजूला आमचा हक्कच काढून घेतलेला आहे. आज जरी त्यातला एखादा कामगार मयत झाला तर त्याच्या वारसांना कायद्याप्रमाणे नुकसान भरपाई मिळणं अवघड आहे, त्यांना हॉस्पिटलचा खर्च मिळणार नाही, त्यांच्या मुलांना स्कॉलरशिप मिळणार नाही, काही नाही, सगळं त्यांनी थांबवलेलं आहे. अशा प्रकारे फक्त हे मंडळ, ह्या मंडळाचा फायदा सगळा या चार बड्या कंत्राटदारांना द्यायचं सरळ सरळ या ठरकावर चाललेलं आहे आणि त्या पद्धतीने हा सगळा कारभार सुरू आहे. त्यामुळे हा सोळा मार्च पासून आपण जे बेमुदत उपोषण करणार आहोत त्याला आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावं, या सर्व गोष्टी आपण समजावून घ्याव्यात. आणि कसं हे महाराष्ट्राचं सरकार, महाराष्ट्राच्या ज्या भूमीमध्ये किमान वेतन कायदा निर्माण झाला, ज्या भूमीमध्ये आठ तासाचा दिवस झाला, ते सगळं सगळं पुसून टाकून त्याच्यावर बोळा फिरवून फक्त कामगारांच्या शोषणावर हे सरकार काम करू पाहत. तर यासाठी कामगारांनी जर संघर्ष केला नाही, आज मराठा म्हणून त्यांना एक ताकद दाखवली गेली, पण मराठा ही एक समूह म्हणून, जमात म्हणून हा त्यांच्यावरचा हल्ला होता. परंतु बांधकाम कामगार म्हणजे सर्व जाती धर्मातले लोक असतात आणि त्यांनी खऱ्या अर्थानं एकत्र यायला पाहिजे. त्यांनी एकत्र येणं हे सुद्धा अवघड आहे, पण त्याच्यावर आपल्याला मात केली पाहिजे. या मुंबई शहराचा इतिहास आहे, की कामगार चळवळीची सुरुवात सुद्धा मुंबईमधून झालेली आहे. कामगार चळवळीमध्ये मुंबईमध्ये जे आंदोलन झाली आहेत त्याच्यामधूनच कायद्याचा उगम झालेला आहे. त्यामुळे ही जी भूमी आहे मुंबईची असो किंवा महाराष्ट्राची असो, ही कामगारांचा संघर्ष करणारी भूमी आहे. ती परत एकदा आपण सिद्ध करून दाखवायला हवं. त्यासाठी आपण सगळ्यांनी एक झालं पाहिजे. सर्व बांधकाम कामगारांनी जूट लागवली पाहिजे. आता भांडी मिळालेली आहेत आणि न मिळाल्यांना ते भांड्यासाठी सर्व बाकीचं कामगारांनी विसरून जावं हा प्रकार सुरू आहे. त्यामुळं महाराष्ट्र आज खूप माग आहे, लक्षात घ्या. इतर अनेक राज्यांच्या मध्ये पेन्शन चालू आहे. दिल्लीमध्ये तीन हजार रुपये दरमहा पेन्शन चालू आहे साठ वर्षानंतर. हिमाचल प्रदेशमध्ये हिमाचल प्रदेशमध्ये स्त्रियांना डिलिव्हरीसाठी पंच्याहत्तर हजार रुपये देतात. राजस्थानमध्ये पंचेचाळीस हजार रुपये देतात. आणि ही योजना त्यांनी बंद करून टाकलेली आहे. अनेक योजना बंद केलेल्या आहेत, मृतावस्थेत आहेत. आणि याचं मुख्य कारण काय आहे की मंडळच अस्तित्वात नाही. लोकशाहीचा मुर्दा या सरकारनं, बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचा मुर्दा या सरकारनं पाडलेला आहे. कामगार संघटनांचे तीन प्रतिनिधी मागील चार वर्षापासून नेमलेले नाहीत. बिल्डर प्रतिनिधी चार वर्षापासून नेमलेले नाहीत. आणि कामगार मंत्री आणि सचिव आणि मुख्यमंत्री म्हणतील ती पूर्व दिशा आणि त्यांच्याकडून अन्याय सुरू आहे. त्या सर्वांच्या विरुद्ध संघर्ष करण्यासाठी आपण जोरदारपणे तयारी करा. आणि हे जे यूट्यूब चॅनल आहे बांधकाम कामगार इतर असंघटित उद्योगातील कामगारांसाठी चालवलं जातं, हे एक प्रचाराचं प्रभावी माध्यम आहे, त्याचा प्रसार करा, सबस्क्रायबर व्हा. मी शंकर पुजारी, महाराष्ट्र बांधकाम कामगार संघटना संयुक्त कृती समितीचा राज्य निमंत्रक आहे. या यूट्यूब चॅनलचा आपण प्रसार करा. तसंच या सोळा सप्टेंबरच्या आंदोलनासाठी सुद्धा आपण या मोबाईल क्रमांकावर सुद्धा तुम्ही मदत पाठवून देऊ शकता. तुम्ही जरूर बांधकाम कामगार विषयक काही प्रश्न विचारा. माझा मोबाईल क्रमांक आहे double nine six zero four double nine three double six. धन्यवाद.